गाडी क्रमांक तेवीस मध्ये निकाल दिला होता रेणुका माता प्रसन्न. बैलगाडी मालक इथं स्टेज जवळ यायचे. तेवीस मधले विजय गाडी रेणुका माता प्रसन्न तेवीस चे विजय इथे या परदिशी. सुटला सव्वीस सुटला. ओव्हर कॉन्फिडन्स ड्रायव्हरला नडला. घ्या पंच निकाल घ्या.
प्रेक्षकांना बाजूला व्हा, आता अँब्युलन्स पण राहिली नाही तुम्हाला घेऊन जायला.
रेणुका माता प्रसन्न गाडी क्रमांक तेवीस चे विजय बैलगाडी मालक इथे स्टेज जवळ परदिशी. स्लो मोशन घेऊ तास बघायचे. दोन्ही अँगलने बघा. निकाली पंच. हॉटेल साई माया भूषण भाऊ शिंदे यांच्याकडून साई आणि गरुडा या गाडीसाठी साई आणि गरुडा या गाडीनं ही गाडी जर फायनल साठी पात्र झाली तर त्या गाडीसाठी रोख रक्कम पाच हजार एक रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे. निकाली पंच.